झालेला आपला असलेला हा संपूर्ण परिसर आणि पुणे जिल्ह्याच्या या सरहद्दीवर म्हणजे किल्ले शिवनेरीच्या या मातीमध्ये आळेफाटा या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं पहिलं पाऊल पडलेलं आहे आणि हे उजवं पाऊल आहे. मला आपल्याला सांगावं लागेल की या पावलाची जी लांबी आहे अशी ती 18.5 फूट आहे. अशी जी रुंदी आहे ती जवळजवळ 7.75 फूट आहे, 8.5 फूट आहे आणि अशी जी उभी जी उंची आहे ती 7.75 आहे. मला धन्यवाद द्यायचे की श्रीमंत जे आपले योगी ट्रस्ट जे आपण उभी केलेली आहे, आमचे जे सर्व सहकारी आहेत त्यांनी खूप खूप म्हणजे खूप कष्ट केले. मी ज्यावेळेला नतमस्तक झालो आणि मला दिनेशने खांद्यावर घेतलं, आनंदाने माझे डोळे भरून आले. मी या शिवभक्ताचे उपकार माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. ज्यांनी आपल्या स्वतःला त्या ठिकाणी दिवस रात्र अण्णा मरमर म्हणले, ही माणसं यांनी उभं केलं हे सगळं. मी फक्त निमित्त मात्र आहे. कधी कधी माझी बोलणे सुद्धा या लोकांनी खाल्लेली आहे, कधी कधी मी रागवलेला सुद्धा आहे, पण मात्र यांनी माझी आणि या शौर्याची साथ सोडलेली नाही. आणि मला खात्री आहे, जगातला सगळ्यात महान पर्यटकाचा सगळ्यात उंच पुतळा कुठला असेल तो माझा किल्ले शिवनेरीचा शिवजन्मभूमीचा असेल. संपूर्ण जगाला मानवंदना द्यायला माझ्या राजाला यावं लागेल. जिथे जन्म झाला तिथं यावं लागेल. माझ्या राजाने नीतीचं राजकारण केलं, नीतीचं स्वराज्य केलं, नीतीची नीतिमत्ता केली आणि स्वाभिमान दाखवला सर्वांना. मला स्वतःला धन्यवाद वाटतंय. आयुष्यामध्ये माझ्या हातून काय घडेल न घडेल मला माहित नाही, पण माझ्या या जुन्नरच्या शिवभूमीच्या तमाम मावळ्याच्या वतीने मी एक विश्वास देतो, महाराष्ट्राला आणि जगाला आदर्श वाटेल हा भारताचा सगळ्यात चांगला असलेला या ठिकाणचा तो छत्रपती शिवरायांचा स्मारक असेल. हे 200 टनाचं आहे. याचे स्ट्रक्चरल इंजिनियर गावकर साहेब आहेत. विशेष म्हणजे याचे शिल्पकार आमच्या, मी जातीपातीचं बोलत नाही, पण छत्रपती शिवरायांनी जसे सर्व मावळे एकत्र केले तसे या ठिकाणी मला अभिमान सांगावं लागतं. हात वरती करा. ख्रिश्चन समाजाचं व्यक्तिमत्व शिल्पकार, शिल्पकार आहेत आपले, त्यांचं नाव आहे मिंगलेश्वर सिमला. त्याच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवा. हे आपले शिल्पकार आहेत, ख्रिश्चन समाजाचे आहेत.
जे पुतळा उभा राहतोय त्याचं जे स्ट्रक्चर ऑडिट करता स्ट्रक्चर जे आहेत त्यांचं नाव आहे मोहम्मद अन्सारी. मला हे आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे, मोहम्मद भाई अन्सारी. आणि याच्यामध्ये गावकर साहेब असतील, आमचे विनय पाटील असतील जे आर्किटेक्ट आहे, आमचे सन्माननीय अमोलजी पाचपुते असतील, उदापूरचे आमचे सुदर्शनजी शिंदे असतील आणि ही RSC team. खरं तर मी प्रदीप देवकरांना काय बोललं पाहिजे सरपंचांना? सरपंचांचे उपकार आम्ही सगळे कोणी पिढ्यान पिढ्या उचलू शकत नाही. त्या माणसाने दिवस रात्र दिवस रात्र खपले. आमचा दर्शन, लोक म्हणतात जातीपातीमध्ये धर्म चालतो, जातीपातीमध्ये भारत चालतो, पण हा आमचा बाबासाहेबांचा सुपुत्र छत्रपतीला खात्यावर घेऊन असतो आणि आदर्श लोकशाहीची शिस्त कशाला म्हणतात ती आमच्या पोरांनी घडवून दाखवलेली आहे. अण्णा, मला धन्यवाद वाटले. तुम्ही खरं तर सगळ्यांना हा एक वेगळी दिशा दिली. तुम्ही सांगितलं इथं उभं राहून की हे छत्रपतीचा पहिला पाऊल इथं पडलंय आणि आळेफाट्यामध्ये पडलंय आणि मला खात्री आहे हे पडलेलं पहिलं पाऊल महाराष्ट्राच्या गतिमान व्यवस्थेला आणि छत्रपतीच्या विचारांना जगाला आदर्श म्हणून आमच्या छत्रपतीच्या स्मारकाचं दर्शन घ्यावं लागेल अशी भावना व्यक्त करतो. लवकरच हे काम पूर्ण होईल आणि अतिशय मजबूत पुतळा होईल, अतिशय चांगला पुतळा होईल याची गॅरंटी मी शिवभक्त म्हणून देतो. कितीही ताशी हवा आणि कितीही असलेलं प्रचंड असू द्या, कोणत्याही हवेला हा आमचा पुतळा डगमगणार नाही. हा ब्राऊनचा पुतळा आहे, हा पंचधातूचा पुतळा आहे. याचं वजन फक्त एक पावलाचं, एक टाचेचं वजन 4000 किलो आहे. 4000 किलो म्हणजे 4 टन. आपण चिंता करू नका. आता इथून नारायणगाव, नारायणगाव ओझर, ओझरवरून ओतूर, ओतूरवरून बनकर फाटा आणि बनकर फाट्यावरून जुन्नर तिथे समारोप होईल. त्यानंतर हा पाऊल आपण योग्य ठिकाणी ठेवू. दुसरं पाऊल जे आहे शिवरायांचं ते 10 दिवसामध्ये येणार आहे. 10-12 दिवसाचं दोन्ही पाऊल आल्यानंतर योग्य वेळेला आपण चांगल्या अशा पद्धतीचा मुहूर्त बघून लवकरात लवकर राज्यातले सर्व लोक, राज्यपाल असतील, मुख्यमंत्री असतील, सर्व पक्षीय नेते मंडळी असेल, अभिनेते असतील, कलाकार असतील, इतिहासकार असतील, म्हणजे या संपूर्ण राज्यातल्या सर्व व्यवस्थेची लोक, या सगळ्यांना बोलवून अतिशय चांगलं अशा पद्धतीचं पाद्यपूजन आपण तिथं करणार आहोत. आणि हा संपूर्ण पुतळा जमिनीपासून 411 फुटाचा होणार आहे, मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे.
मी धन्यवाद देतो छत्रपती संभाजी महाराजांना कोल्हापूरच्या गादीला की त्यांनी याचं भूमिपूजन केलं पहिल्या दिवशी आणि तिथून पुढे आपण कामाला लागलो. आपण सर्वांनी आज संपूर्ण दिवस शिवरायांसाठी द्या. सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हा आणि इथून आपण सगळेजण जाणार आहोत. आपण 5 वाजेपर्यंत हा कार्यक्रम संपवायच्या मानसिकतेमध्ये आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी आजचा दिवस शिवरायांसाठी देऊया आणि शिवरायांच्या आनंदामध्ये न्हावून निघूया. या ठिकाणी आदरणीय दिलीपजी मेंढके साहेब आलेले आहेत. मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या सर्वांच्या वतीने. आणि शिवभक्तांना विनंती आहे, शिस्तीचं पालन करून आनंदाने आणि आनंदाने उत्साहामध्ये वाजत गाजत आपण 100% ही आजची मिरवणूक पूर्ण करू एवढं सांगतो. सर्वांना आवाहन करतो मायबारीचा की या पायाला पुन्हा हात लागणार नाही. या पायाला आता हात लावून घ्या, नतमस्तक व्हा, कारण या पायावर शिवराय 200 टनाचे उभे राहणार आहे आणि तिथून पुढे ते आपल्याला लांबूनच पाहायला मिळतील. त्यामुळे याचं पंजाचं दर्शन घ्या आणि आपल्या आयुष्यातल्या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाच्या पुढे नतमस्तक व्हा एवढंच सांगतो. सर्व लोकांना मी धन्यवाद देतो. दत्ता गवारेंनी सुद्धा आज ही जमीन घेत असताना त्याच्या नावावर ही जमीन झालेली आहे, त्याचं योगदान. विजयराव आपले विजयराव गुंजाळ जय हिंद, त्यांनी सुद्धा या गोष्टीमध्ये खूप काम केलं. सचिन वाळूज असेल, आमचा प्रदीप असेल, आमचा विक्रम असेल, संतोष असेल, संतोष चव्हाण असेल, ही जी सगळी मंडळी, राकेश असेल आमचा, सुशांत असेल आमचा, अनिल असेल, म्हणजे जे जे माणसं म्हणत असतात, संतोष असेल आमचा घोटणे, सगळी मंडळी, खूप साऱ्या लोकांनी, आमचा पोलीस पाटील असेल, आमचा दत्ता वामन असेल, या सगळ्या लोकांनी, मयूर पवार असेल, आमची सगळी मंडळी असेल तर नाही तर एकाचं नाव राहिलं तर आशय कुठे असेल, एकाचं नाव राहिलं तर असेल तर अनेकाची नाव राहतील. आमचा विशाल असेल, जयसिंग असेल, याला हे जे आज 1000 किलो फुलं दिले ना, तेवढं साहेब शिवरायांच्या नावाने मला पैसे देऊ नका. ते जे आहे बाजार फुलांचा जास्त आहे, तरी सुद्धा उपसरपंच अमोल वंडेकरनी एकही रुपयाची फुलाची 1000 किलोची बिदागी घेतलेली आहे. अशी अशी मुलं आपल्याकडे आहेत, अशी अशी माणसं आपल्याकडे आहेत. मी आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.